आपण पाहत आहात महा टाईम्स न्यूज, नवा काळ नव्या बातम्या. एक मिनिट सर.
नाही, आजची निवडणूक झाली.
थांबा.
दुधनीच्या सर्व मतदार बंधू भगिनींनी आम्हाला अगदी शंभर टक्के यश मिळवून दिलेलं आहे. आमच्या वडिलांनी जे साठ सत्तर वर्ष ह्या दुधनीसाठी योगदान दिले, काम केले, सेवा केल्या, त्या दुधनीतल्या सर्व लोकांनी जवळजवळ साठ पासष्ट वर्ष म्हेत्रे घराण्यावर अनंत असे संस्कार केले, उपकार केले, आशीर्वाद दिलेले आहेत. त्याचंच पुनरावृत्ती आज म्हेत्रे साहेबांची तिसरी पिढी प्रथमेशला त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. लोकांना या मागील पाच वर्षामध्ये म्हणजे सात आठ वर्षामध्ये प्रशासकीय काळ बघून किंवा म्हेत्रे साहेब असताना कसं होतं दुधनी, त्यांनी नसताना कसं आहे ह्याची प्रचिती आली आणि त्यांनी मार्केट कमिटीच्या माध्यमातून लोकांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. लोकांना पोलिसांच्या धमक्या देऊन तोडतोडपणे भरपूर झाली या गावामध्ये. लोकांना धाक दपडशाही दडपशाहीचा चालू होतं. लोक म्हणत होते बाबा सिद्धाराम म्हेत्रे गृहराज्यमंत्री होता, त्यांनी कधी असलं काम केलं नाही. हे लोक एक साधा हवालदार आणि ते बीड पोलीस स्टेशनला पोलीस लोकांना धरून एवढं आम्हाला त्रास देतात. जर दुधनी गाव जर ह्यांच्या हातात दिलं तर का होईल, याच्याबद्दल लोकांच्या मनात संताप होता. म्हणून ते संतापाचा उद्रेक झाला म्हणलं तर ते अगदी बरोबर ठरणार आहे. आणि लोकांना कळून चुकले की बाबा हे गाव सांभाळायला म्हेत्रे परिवार सक्षम आहे, त्यांच्या हातातच गाव द्यायला पाहिजे आणि त्यांनाच या गावची सेवा करण्याची संधी द्यायला पाहिजे. ह्या भावनेने दुधनीतल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी आम्हाला कौल दिलेला आहे. आणि आम्ही निश्चितपणे सांगतो, आमचं रक्ताचं शेवटचं थेंब आणि श्वासातलं शेवटचं श्वास असेपर्यंत आम्ही दुधनीच्या जनतेसाठी सेवा रुजू करू, एवढंच या प्रसंगी मी त्यांना अभिवचन देतो.